नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरळ व्याज हा इयत्ता पाचवीचा घटक आहे जो सहावीला पण उपयोग पडणार आहे, पाचवीला पण पडेल आणि सातवीला पण उपयोग असेल. तर या तिन्हींसाठी तो आपल्याला घटक उपयोग पडतो सरळ व्याजाचा, आणि त्याच्यावर आधारित उदाहरणे कशी असतात त्याच्याविषयी आपण आजच्या या तासामध्ये अभ्यास करणार आहोत. आता पहिली गोष्ट, सरळ व्याजाचा संबंध कुणाशी असतो याच्याबद्दल आपण माहिती बघूया आणि मग त्यावरचे सूत्रे कोणते आहेत, त्याचबरोबर त्यामध्ये येणारे काही उदाहरणं आहेत त्याचा विचार आपण करूया. आता सरळ व्याज हा आर्थिक व्यवहाराशी संबंधित आहे. आता व्याज ही गोष्ट जी आहे ती एकतर आर्थिक व्यवहार जिथं होणार आहे तिथं दोन प्रकारच्या व्याजाचा संबंध येतो. आता आपण बँकेशी संबंधित विचार करूया. जर बँकेत जर विचार केला तर आपण आपल्याजवळ समजा काही रक्कम असेल, शिल्लक रक्कम आहे आणि आपण ती बँकेत जर ठेवली तर त्याला ठेव म्हटलं जातं, ठेव ठेवली. मग आता ही ठेव समजा आपण आता जर आपण ठेव रक्कम काही ठेवली बँकेत, आपण आपल्याजवळ जी शिल्लक रक्कम आहे ती जर आपण बँकेत ठेवली तर त्याला ठेव म्हटलं जातं. त्याला दुसऱ्या भाषेत आपण मुद्दल पण शब्द वापरू शकतो. मग आपण बँकेत समजा आपल्या जवळची रक्कम आहे, जी शिल्लक रक्कम आहे ती आपल्याला आता लागणार नाही, आपण समजा ती वर्षभरासाठी ठेवली, एक वर्षासाठी ठेवली. समजा माझ्याकडे एक दहा हजार रुपये शिल्लक आहे आणि मी एक वर्षासाठी ते ठेवले. एक वर्षासाठी म्हणजे एक वर्ष म्हणजे याला म्हणायचं मुदत, याला काय म्हणायचं मुदत. मग बँक काय करते, एक वर्ष झालं की मला माझी रक्कम परत करते. म्हणजे परत रक्कम करताना काय करते बँक, मला ही दहा हजार पण देते आणि काही रक्कम जास्त देते. समजा मी मला इथे एक सहाशे रुपये जास्त दिले असते वर्षात.
बँक काय करते, नुसते दहा हजार आपले आपले देत नाही परत, तर ते आपल्याला वर काही रक्कम पण देते परत, आपण जर वर्षानं आणायला गेलो. परत लक्षात घ्या, आपण जर आपल्या जवळची शिल्लक काही रक्कम आहे ती आपल्याला आता लागत नाही अशी रक्कम असेल तर आपण ती बँकेकडे घेऊन ठेवली तर त्याला ठेव म्हटलं जातं. आणि अशी रक्कम बँक काय करते, एक वर्षासाठी ठेवून घेते. एक वर्षानंतर बँक काय करते, आपल्याला आपली आपली रक्कम पण देते आणि वर काही रक्कम जास्त देते. मग आता इथं समजा सहाशे रुपये जास्त दिले, ही जी जास्त दिलेल्या जाणारी जी रक्कम आहे, आपली जी मुद्दल सोडून, याला मुद्दल म्हणतात, आपली जी रक्कम होते ती मुद्दल, आणि जास्त जी रक्कम दिली जाते याला म्हणायचं व्याज. याला काय म्हणायचं, व्याज. आता इथं सहाशे रुपये व्याज धरूया, ही व्याजाची रक्कम झाली. आता ही व्याज ठरवण्याची एक पद्धत असते. व्याज कसे ठरवलं जातं, त्याला एक टक्के असतं की शंभराला समजा वर्षासाठी शंभर रुपयाला आठ रुपये, तर मग शंभर रुपयाला आठ असेल तर एक हजार रुपयाला ऐंशी रुपये, दहा हजार असतील तर आठशे रुपये, अशा पद्धतीने. मग त्याला व्याजाचा दर शब्द असतो. व्याजाचा दर, दर हा शंभराशी संबंधित असतो. व्याजाचा दर म्हणजे आपल्याला परत एकदा लक्षात घ्या की आपल्या जवळची जर रक्कम आपण बँकेत ठेवली तर ते आपण काही मुदतीवर ठेवतो, एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष असं. बँक आपल्याला काय करते, परत रक्कम देताना आपल्याला काही जादा रक्कम देते, ती म्हणजे व्याज देते. आणि परत रक्कम करताना व्याज आणि ठेव मिळून आपल्याला परत करत असते. त्यावेळेस तो जो व्याज आहे हे व्याजाचा दर ठरलेला असतो की किती रुपये व्याज द्यायचं शंभर रुपयाला, तर ते व्याजाचा दर हा आपल्याला शे टक्केवारीत दिलेला असतो किंवा शेकडा व्याज दिलेला असतो. म्हणजे लक्षात ठेवा, व्याज हे एकदा ठेव ठेवल्यावर एकदा मिळतं. आता समजा आपल्याकडे पैसे नाहीत आणि आपल्याला एक दहा हजार रुपयाची गरज आहे काही कामासाठी, आपल्याकडेच पैसेच नाहीत आता. मग आपण काय करतो, बँकेकडे जातो आणि बँकेकडून आपण कर्ज घेतो. कर्ज, कर्जाला पण मुद्दलच म्हटलं जातं. कर्ज घेतो. कर्ज घेताना बँक काय करते, आपल्याला समजा एक वर्षासाठी कर्ज पाहिजे, तर म्हणजे मुदत झाली एक वर्ष किंवा दोन वर्ष धरू, दोन वर्ष. बँकेकडे आपण दोन वर्षानंतर पैसे द्यायला, परत पैसे द्यायला गेलो असते कर्ज म्हणून, ती पण घेते आणि बँक काय करते, आपल्याकडून काही रक्कम जास्त घेते. समजा एक सातशे रुपये जास्त घेतले आपल्याकडून. जी जादा रक्कम घेतली जाते त्याला पण व्याजच म्हणायचं. आता इथं व्याज काय झालं, आपण बँकेला द्यायला लागलो. आपण जर बँकेकडे ठेव ठेवली असती तर बँक आपल्याला व्याज देते, पण इथं आता काय होतं, आपण कर्ज घेतले त्यामुळे बँकेला आपण घेतलेल्या कर्जाची रक्कम आणि वर काही जादा रक्कम द्यायची असते.
ही जादा रक्कम म्हणजेच व्याज. आता व्याज हे व्याज आहे ते आपल्या जवळच जातं आणि ह्याच्या अगोदरचं जे व्याज होतं ते आपल्याला मिळणार होतं. आता हे आपल्या जवळच द्यावं लागतं जास्त व्याज. आता पुढं बघू आपण, ह्याच्यावर आधारित काही सूत्र आहेत. आता व्याज काढायची एक पद्धत असते. आता हा एक शब्द लक्षात ठेवा, द सा दशे, दसा दशे. आता हे दसा दशे एक शब्द आहे. आता दसा दशे म्हणजे काय? दर साल दर शेकडा, दर साल दर शेकडा म्हणजेच काय? दर साल म्हणजे प्रत्येक वर्षाला प्रत्येक शंभराला. हा व्या व्याजाचा दर ठरवण्यासाठी असतो, म्हणजे व्याजाचा दर ठरतो त्यावर. आता आपण हे एक लक्षात ठेवा. आता आणखी काय बघा, आता मुद्दल एक शब्द आहे. मुद्दल म्हणजे जी रक्कम आपण घेणार आहे बँकेकडून किंवा आपण बँकेत ठेवणार आहे ती मुद्दल असते. त्याला शब्द आहे म, म शब्द वापरायचा. दुसरा आहे मुद्दल झाल्यावर काय शब्द आहे? दर. दराला द शब्द वापरला जातो, दर. त्यानंतर आहे मुदत किंवा त्यालाच कालावधी शब्द आहे, कालावधी, मुदत किंवा कालावधी, त्यालाच क शब्द वापरायचा, म द क. आणि एक शब्द व्याज, व्याजाचा काही शॉर्ट फॉर्म नाही. आणि एक शब्द येणार आहे रास. आता ही शब्द एवढ्यावरती आपला हा घटक आहे, म्हणजे हे या ह्या घटकाचा संबंध हा एवढ्या शब्दाशीच येणार. आता आता काय करू आपण की व्याज काढायचं सूत्र काय आहे त्याचा विचार करू आपण. व्याजाचं सूत्र कसं असतं? आता व्याज काढायचं एक सूत्र असतं, व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद शंभर. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे कालावधी. कालावधी हा आपल्याला ह्या सूत्रासाठी वर्षामध्येच लागतो, महिन्याचा असेल तर वर्षात रूपांतर करून घ्यावं लागतं. आता समजा आपल्याला मुद्दल काढायचे, मुद्दल माहित नाही आपल्याला, तर ह्या सूत्राचाच उपयोग करून मुद्दल पण काढता येते. मुद्दल कशी असते? मुद्दल बरोबर शंभर गुणुले व्याज छेद द गुणुले क.
आता सूत्र काय आहे? हेच सूत्र आहे, फक्त फिरवलं काय आपण, शंभर इथं भागिले इकडे गुणवले येते आणि मच काढायचं मग द गुणिले क छेदस्थानी गेले, म्हणजे हे सूत्र तयार होतं. आता आपल्याला दर माहित नाही, दर काढायचा आहे. समजा दराचं सूत्र आहे शंभर गुणिले व्याज छेद म गुणिले क. फक्त काय केलं, द च्या जागेला म आणलं, द इकडे पुढे आणलं. तिसरा आहे, समजा आपल्याला मुदत माहित नाही किंवा कालावधी माहित नाही, तर त्याला पण असं शंभर गुणिले व्याज छेद म गुणिले द. आता आणखी एक सूत्र आहे, रास बरोबर. रासचा अर्थ काय, भरावी लागणारी रक्कम असते. समजा कर्ज घेतलं असेल तर भरावी लागणारी रक्कम, आणि आपली आपली बँकेकडे जर आपली बँकेकडे जर आपले पैसे ठेव ठेवले असतील तर परत मिळणारी रक्कम, त्याला शब्द वापरतात, त्याला परत मिळणारी रक्कम म्हणतात. आपण जर कर्ज घेतलं तर बँकेकडे भरावी लागणारी रक्कम, त्याला रास शब्द आहे. मग त्याचं सूत्र काय, रास म्हणजे काय, तर मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज, हे सूत्र लक्षात ठेवायचं. काय काय झालं बघा, व्याजाचं सूत्र दिलंय, मुद्दलचं दिलं, त्यानंतर दरचं दिलंय, त्यानंतर मुदत काढायचं एक सूत्र आहे आणि रास एक आहे. आता आणखी एक काय माहित पाहिजे आपल्याला, हे सूत्र व्यवस्थित बघा एकदा, ह्याच्या हे सूत्राचा उपयोग करून आपल्याला आता उदाहरण परत सोडवत जायचं. आता आणखी काय लक्षात ठेवायचं, या बाजूला मी लिहितो. आता आपल्याला जी मुदत असते ती वर्षामध्ये लागते. समजा दिवस दिला असतील, दिवसात जर दिला असेल, आपल्याला दिवस दिले तर त्याचं दिवसाचं वर्ष करताना काय करायचं, दिवसाला बारानं भागायचं. दिवसाला बारानं भागलं, तीनशे पासष्ट भागले की वर्षात रूपांतर होतं. समजा आपल्याला महिने दिले असतील, महिन्याचं वर्षात रूपांतर करताना काय करायचं, महिन्याला बारानं भागायचं, म्हणजे वर्ष तयार होतं. महिन्याला जर बारानं भागलं की वर्ष तयार होतं. आता आणखी एक माहित असू द्या, तीनशे पासष्टला त्र्याहत्तरने भाग जातो.
तीनशे पासष्ट त्र्याहत्तरनं जातो, त्र्याहत्तर ही मूळ संख्या आहे, तीनशे पासष्टला त्र्याहत्तरनं जातो, म्हणजे इथं असेल तर वरच्याला पण त्र्याहत्तरनंच जाणार. आता हे गणित जेव्हा आपल्याला उदाहरण येतील त्या त्यावेळेस आपण त्याचा विचार करू. फक्त लक्षात काय ठेवा, महिन्याचं रूपांतर वर्षात करताना बारा भागायचं, दिवसाचं रूपांतर वर्षात करताना तीनशे पासष्ट भागायचं. आता आपण उदाहरणाकडे जाऊया. आता उदाहरणं कशी असतात बघू. आता एक प्रश्न असा आहे, गणेशरावांनी पाच हजार रुपये दसादशे दहा दराने दोन वर्षासाठी बँकेत ठेवले तर त्यांना व्याज किती मिळेल, व्याज किती रुपये मिळेल? फक्त व्याज विचारले, आता परत मिळणारी रक्कम विचारलेली नाही. आता व्याज फक्त काढायचं आपल्याला. आता आपल्याला काय काय दिले त्याला रेष मारून घेऊ आपण. आता हे पाच हजार रुपये आहे, पाच हजार रुपये ही मुद्दल म्हणून असेल, दर दिलाय दहा, त्यानंतर वर्ष दिले दोन, म्हणजे आपल्याला काढायचं आहे व्याज. मग आपण व्याजाचं सूत्र वापरणार. व्याजाचं सूत्र काय, व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद शंभर. आता म म्हणजे मुद्दल, मुद्दल आहे पाच हजार रुपये, द दर दहा आणि क म्हणजे वर्ष दोन. आता इथे असं लिहू पण शकतो आपण, म बरोबर पाच हजार, द बरोबर दहा, क बरोबर दोन, आणि आपल्याला काढायचं काय आहे व्याज. इथं व्याज, आपण व्याज बरोबर प्रश्नचिन्ह असं पण लिहून मग माहिती इकडे वापर करू शकतो. आता छेद ह्या सगळ्याला शंभर करायचं. आता ह्या शंभरच्या दोन शून्य इथं वर जातील. आता शिल्लक काय राहणार, पन्नास दहा आणि दोन. पन्नास गुणिले दहा गुणिले दोन, पन्नास गुणिले दहा गुणिले दोन किती होते बघा, पन्नास गुणिले दहा पाचशे, पाचशे गुणिले दोन एक हजार रुपये. म्हणजे व्याज होणार एक हजार रुपये. आणि जर ह्याला जोडून असा प्रश्न विचारला असता तर परत मिळणारी रक्कम किती, म्हणजे गणेशरावांना रक्कम किती परत मिळेल तसं जर विचारलं असतं तर हे एक हजार व्याज आणि हे मुद्दल सहा हजार रुपये परत मिळणार. आपल्याला इथं फक्त काय विचारले, व्याज विचारले, त्यामुळे व्याजापर्यंत सोडवलं आपण. त्यासाठी काय केलं आपण, मुद्दल ठरवली, दर ठरवला, क म्हणजे वर्ष किती आहे ते बघितलं आणि व्याजाचं सूत्र वापरलं. व्याजाचं सूत्र काय आहे, व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद शंभर. मग पाच हजार गुणुले दहा गुणुले दोन, शून्य घालवल्या आणि मग आपण उदाहरणाकडे गेलो कसं सोडवायचं ते. आता आणखी एक बघू असंच. आता एक उदाहरण बघा. दसा दशे आठ दराने दहा हजार रुपयांचे पाच वर्षाचे व्याज किती होईल? व्याज किती होईल? आता हे सोडवताना काय करायचं, <clears throat> दसा दशे आठ दराने दहा हजार रुपयांचे पाच वर्षाचे व्याज किती? आपल्याला काय काढायचं सांगितलं, व्याज. हे आठ काय दर आहे, म्हणजे दर बरोबर आठ, दहा हजार रुपये हे मुद्दल आहे, त्याला मुद्दल करूया दहा हजार. पाच वर्ष, वर्ष म्हणजे क दिले आणि आपल्याला शोधायचं व्याज. व्याजाचं सूत्र म गुणुले द गुणुले क छेद शंभर. आता म म्हणजे किती, दहा हजार, द म्हणजे आठ, क म्हणजे पाच, याला सगळ्याला छेद शंभर. आता आता काय करायचं बघा, लक्षात एक लक्षात घ्या, ह्या गणितामध्ये काय दिलंय, दर दिलाय आठ, त्यानंतर दहा हजार रुपये ते मुद्दल झाले, पाच वर्ष काय क झाला म्हणजे मुदत, सूत्र काय आहे व्याजाचं? आपल्याला व्याज विचारलं ना, व्याजाचं सूत्र काय आहे? म गुणुले द गुणुले क छेद शंभर. हे सूत्र आहे आपलं. सुरुवातीला आपण बघितले ते सूत्र कसे आहेत. आता हे सूत्र सूत्रात फक्त किंमत घालत जायची, म्हणजे काय, म म्हणजे किती आहे दहा हजार, मग दहा हजार लिहिलं, दच्या जागेला आठ लिहिलं गुणुले करून, गुणुले क च्या जागेला पाच लिहिलं. इथपर्यंत झालं. सगळ्याचा छेद शंभर आहे, तो छेद शंभर लिहिला. आता काय करायचं, ह्या दोन शून्य छेदाच्या ज्या दोन शून्य त्या अंशाच्या ह्याच्यात कमी करायचे. मग आता शिल्लक काय राहतं ते मांडूया आपण. काय राहिलं शिल्लक, एक शंभर राहतंय, आठ राहतंय आणि पाच राहतंय, बाकी काय संपलं आपलं, छेदस्थानी काय नाही दिसत. मग आता काय करायचं, गुणाकार. आता शंभर न आठला गुणला आठशे, आठशे गुणिले पाच केल्यावर आठशे गुणिले पाच चार हजार होईल. मग आपण कशाचं सूत्र वापरलं की व्याज, तर व्याज बरोबर चार हजार रुपये होईल, बरोबर ना. फक्त लक्षात काय ठेवायचं, सूत्र बघा, हे सूत्र फक्त डोक्यात ठेवा व्याजाचं. आज आपण फक्त व्याजाचाच विचार करणार. व्याजासाठी काय लागतं आपल्याला, मुद्दल माहित पाहिजे, दर माहित पाहिजे आणि मुदत माहित पाहिजे. ह्या तीन गोष्टी माहित झाल्या की आपोआप आपण काढू शकतोय व्याज. आता आणखी एक बघूया असंच, मी सूत्र कमी करत नाही, सूत्र तसंच ठेवतो, हे किमत्या पण तशाच ठेवतो, गणित तेवढं बदलतो मी आता. आता गणित काय करतो बघा, दसा दशे दसा दशे दहा दराने पाच पाच हजार रुपयांचे दोन वर्षाचे व्याज किती होते? ओके, आता काय करायचं मग, दसा दशे दहा दर, दर काय दिलाय दहा, म्हणजे दची किंमत दहा लिहिली. पाच हजार रुपये काय आहे ते मुद्दल आहे, मग मुद्दल मच्या तिथं पाच हजार लिहिलं. त्यानंतर क म्हणजे काय आहे वर्ष, तर वर्ष किती आहे दोन, म्हणून दोन लिहिलं. आता आपल्याला व्याज काढायचं आहे, व्याजाचं सूत्र लिहिलं, व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद शंभर. मग आता इथं किंमत घालूया, मच्या ठिकाणी म ची किंमत पाच हजार रुपये, द च्या ठिकाणी द ची किंमत दहा आणि क च्या ठिकाणी क ची किंमत दोन, ह्या सगळ्याला छेद शंभर. इथपर्यंत लक्षात आलं. आता पुढं काय करायचं मग, ह्या दोन शून्य इथं वर गेल्या. मग आता काय करायचं, पाच पन्नास दहा आणि वीस दोनचा गुणाकार, पन्नास दहा आणि दोनचा गुणाकार कसं होणार, पन्नास गुणिले दहा पाचशे, पाचशे गुणिले दोन एक हजार, एक हजार रुपये आलं. झालं, सोपं आहे, एकदम सोपं होतं, म्हणजे इथं कुठेच काय अडचण यायला नाही पाहिजे.
आणि एक करूया असंच, आता जरा बदलतो आता इथली भाषा. मांडणी फक्त लक्षात ठेवा, सूत्र कसं आहे, मांडणी कशी आहे लक्षात ठेवा, मग चुकत नाही. फक्त आपण व्याज विचारलं तर इथंपर्यंत जायचं आणि ह्याच्या पुढे आपल्याला भरावी लागणार रक्कम म्हणलं की ती व्याज आणि मुद्दल एकत्र करायचं. आता हे गणित असं आहे, पाचशे रुपये मुद्दलाचे दसादशे आठ दराने तीन वर्षाचे सरळ व्याज किती? तीन वर्षाचे सरळ व्याज किती? आता काय काय करूया आपण, काय काय दिले ते मांडायचं. पाचशे रुपये काय आहे? मुद्दल आहे, मग मुद म बरोबर पाचशे मांडलं. दसा दशे आठ दराने आठ दर दिलाय, दर बरोबर आठ. आता दर आठ ह्याचा अर्थ काय, शंभर रुपयाला आठ रुपये एका वर्षाला, मग दोनशे रुपयाला सोळा रुपये होणार एका वर्षाचे, तीनशे रुपयाला चोवीस रुपये होणार, असा त्याचा अर्थ असतो. मग आता इथं आपल्याला पाचशे रुपयाचं तीन वर्षाचं काढायचं. बघा, एक शंभर रुपयाला आठ रुपये, दोनशे रुपयाला सोळा, पाचशे रुपयाला किती होईल, आठा पंचे चाळीस रुपये होईल एका वर्षाचं. असं तीन वर्षाचं चाळीस गुणिले तीन एकशे वीस रुपये व्याज होईल. तोंडी पण काढता येण्यासारखं आहे. मग बघा इथं येते का बघूया आपण आता. दर बरोबर आठ आणि क बरोबर तीन. आपल्याला काढायला काय सांगितले, व्याज. व्याजाचं सूत्र व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद शंभर, बरोबर. आता इथं काढूया, म किती आहे पाचशे, द किती आहे आठ, क किती आहे तीन, सगळ्याला छेद शंभर. आता शून्य घालवा, त्या दोन शून्य गेल्या पाचशेला. आता शिल्लक राहते त्यांचा गुणाकार, काय राहील शिल्लक, पाच गुणिले आठ गुणिले तीन. आता आठा पंचे चाळीस, चाळीस गुणिले तीन एकशे वीस रुपये. बघा मी मगाशी पण तोंडी सांगितलं तुम्हाला एकशे वीस रुपये व्याज बरोबर एकशे वीस. आणि समजा याच्या पुढे असं विचारलं असतं तर एकूण रक्कम किती होईल, एकूण रक्कम असं विचारलं असतं, किंवा भरावी लागणारी रक्कम किंवा परत मिळणारी रक्कम किती, तर परत काय काय मिळणार, मुद्दल एक मिळणार आणि व्याज मिळणार, म्हणजे दोघांची बेरीज होणार सहाशे वीस मिळणार. असं पुढे वाढलं असतं. आपल्याला फक्त व्याज विचारलं त्यामुळे व्याजापर्यंत थांबलो.
येते लक्षात? आता आणखी एक बघू आपण उदाहरण. असंच एक उदाहरण कसं आहे बघा. कसं आहे कसं आहे कसं आहे. स्वराने दसा दशे. आता हे गणित दोन हजार सतराला परीक्षेला आलं होतं. सात दराने वीस हजार रुपये पाच वर्षासाठी पाच वर्षासाठी बँकेत ठेवले तर तिला किती व्याज मिळेल? किती व्याज मिळेल? आता काय काय करायला लागतंय बघा, एकदा गणित वाचून बघा आणि काय दिलंय बघूया, विचार करूया आपण. आता काय दिले? दसा दशे सात दराने, म्हणजे दर दिलाय सात, वीस हजार रुपये म्हणजे मग वीस हजार झाले आणि पाच वर्ष म्हणल्यावर क झाले पाच. हम्म आता मग काय लिहायचं आपल्याला? व्याज काय विचारले, व्याजाचं सूत्र मग व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क सगळ्याला छेद शंभर. आता मग म किती आहे? वीस हजार रुपये, द किती आहे सात आणि क बरोबर पाच, सगळ्याला छेद शंभर. मग आता दोन शून्य इथल्या तर गेल्या. मग आता दोनशे सात आणि पाचचा गुणाकार, दोनशे गुणुले सात गुणुले पाच, साता पाचा पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर आणि वर दोन शून्य, तर सात हजार रुपये व्याज होईल. व्याज होणार सात हजार रुपये. आता हे परीक्षेला आलेला प्रश्न होता. एक प्रश्न याच्यावरचा असतो सरळ व्याजावरचा. आता आज आपण इथंच थांबू. अजून आपल्याकडे सूत्र जी सुरुवातीला दिली होती ते सूत्र एकदा परत बघा, कसं सोडवायचं ते लक्षात ठेवा. आपण अजून पुढच्या भागामध्ये आणखी त्यावरती उदाहरणाचा सराव करू. आत्तापुरता आपण इथंच थांबू. नमस्ते.